Audio Jungle.
सत्यस्पर्श न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. सांगवडे येथे बिबट्याचे दर्शन, हुपरी परिसरात खळबळ. सांगवडे तालुका हातकणंगले येथील शामराव मोळे यांच्या शेतात आज सकाळी बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर हुपरी गावच्या बाहेर माळी पेट्रोल पंपाजवळून इंगळी रोडकडे हा बिबट्या गेल्याचे काही गावकऱ्यांनी प्रत्यक्ष पाहिल्याचे सांगितले आहे. साक्षीदारांनी दिलेल्या माहितीनुसार गावाबाहेरील ओढ्याजवळ हा बिबट्या थोडा वेळ थांबला व अचानक उडी मारून तो पलीकडे अंबिकानगरकडील शेताकडे धाव घेताना दिसला. त्यामुळे सांगवडे व हुपरी परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाला याबाबत माहिती देण्यात आली असून पथकाने घटनास्थळाचा आढावा घेऊन तपासणी सुरू केली आहे. तसेच परिसरात पिंजरा लावणे, पाळीव प्राणी व जनावरे सुरक्षित ठेवण्याच्या सूचना स्थानिकांना देण्यात आल्या आहेत. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. रात्री एकटे बाहेर न पडणे, शेताकडे जाण्यासाठी गटाने जाणे आणि बिबट्याचा माग काढण्याचा प्रयत्न न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. सत्यस्पर्श न्यूज, मी मंगे.